नमस्कार.
आकाश दा, तुम्ही देसाईच्या अड्ड्यामध्ये आले अ, फाटी बघायला, काय सांगाल त्याबद्दल?
फाटी बघण्याचा विषय असा आहे की आज मी लहानपणापासून या देसाई गावामध्ये जे आपले सव्वीस जानेवारीचा पारंपरिक मैदान म्हणून ज्याची ओळख आहे तो मैदान बघायला आलो होतो. कारण का इथे डेव्हलपमेंट भरपूर असल्याकारणाने जर आवरायचा प्रश्न असेल, मैदान कसा असेल, त्याच्यामुळे मी तिथे मैदान बघायला गेलो होतो. अतिशय मैदान छान अशा पद्धतीने बनवलं आहे. <clears throat> एवढ्या वर्षामध्ये जसा मैदान होता त्याच्यापेक्षा चांगला अजून भारी मैदान बनवलेलं आहे. सुटण्याचा जो विषय असेल खाली सुट्टीचा, तिथेही चांगली व्यवस्था केलेली आहे. आणि जिथे आपली बैल जिथे थांबतात, जिथे आवरायचं असतं तिथेही बैलांना आवरायला खूप अशी मोठी जागा आहे आणि खूप असं चांगलं नियोजन केलेलं आहे आपल्या देसाई ग्रामस्थांनी. आज कमीत कमी पाच ते सात पाडे मिळून हा एकत्र मैदान करत असतात आणि खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट आहे की एकदम चांगल्या पद्धतीने हा मैदान, हा सव्वीस जानेवारीचा मैदान हा चांगल्या पद्धतीने दरवर्षी चांगल्या नियोजनाने हा पार पडण्यात येतो. कारण का या लोकांना, या ही जी लोक आहेत, आज इथे वरिष्ठ लोक आहेत, आज मी जर लहानपणापासून या लोकांना बघतोय, आज यांची वय कमी साठ साठ पासष्ट पासष्ट सत्तर सत्तर वयापर्यंत ही जी लोक आहेत, एवढी एजेड लोक आहेत आपली वरिष्ठ, ती सुद्धा या मैदानासाठी काम करतात. कारण त्यांचं मत काय, आमच्या गावाच्या नावासाठी हा मैदान आम्ही भरवतो. कारण आमची सव्वीस जानेवारी आज एवढ्या वर्षापासून पन्नास वर्ष होतील, हा आमचा नाद आहे आणि आज आम्हाला जपता कसं येईल, कारण का यंग पिढीच्या हातात दिल्यानंतर त्यांना आम्ही एक पाठबळ देण्यासाठी एक त्यांना सपोर्टर म्हणून आम्ही त्यांच्यासाठी काम करत असतो. आणि आता मी मैदान बघायला गेल्यानंतर सर्व अशी वरिष्ठ मंडळी होती आणि खरोखर असा आनंद वाटला. आणि त्याच्याबद्दल सर्वात अशी मेहनत घेऊन आमच्या यंग पिढीला जे चांगले एक आमंत्रण देण्यासाठी आणि यंग पिढी म्हणजे बैलांच्या शर्यती कशा जमतील याचा पाठपुरावा सगळे आमचे रवीशेठ म्हात्रे हे सगळं घेतात. रवीशेठचे खरोखर तुम्हाला सांगतो, या देसाईमध्ये जे रवीशेठला अध्यक्ष केले, अतिशय चांगला अध्यक्ष केलेला आहे. एक रवीशेठला अध्यक्ष याच्यासाठी केलेलं आहे की रवीशेठ सगळ्यांना घेऊन चालू शकतो असं व्यक्तिमत्व पाहिजे. जसं रवीशेठ आहे की सगळ्यांना घेऊन चालणार आहे, कोणालाही कधी दुखावणारा नाहीये, सगळ्यांशी व्यवस्थित बोलणार आहे. आणि ज्या टायमाला रवीशेठवर कुठली तरी जबाबदारी देणार त्या टायमाला रवीशेठ जबाबदारी पार पाडतो, त्यासाठी रवीशेठला अध्यक्षपद दिलेलं आहे.
दादा, आपण ब- बघतो ना की जसं पुसेगाव हिंदकेसरी, तसंच आपला देसाईचा मैदान या देखील हिंदकेसरी म्हटला तो, त्याबद्दल काय सांगाल?
खरोखर आमचा जो देसाईचा मैदान मी हक्काने सांगू शकतो, खरोखर आमचा हिंदकेसरी मैदान आहे. कारण का हा मैदान जी सव्वीस जानेवारी आल्यानंतर आम्हाला अशी उत्सुकता असते की सव्वीस जानेवारी देसाईच्या मैदानाला आपण कुठला बैल आणायचा, कुठलं नियोजन करायचं, चांगल्या पद्धतीने तिथे शर्यती कशा करता येईल, प्रेक्षकांची मनं कशी जिंकता येईल, हे आम्ही सातत्याने याचा प्रयत्न करत असतो. कारण का देसाई हा आमची खरोखर एक पुसेगाव जसं कसं घाटावरचे जे महाराष्ट्र केसरी असतील, हिंद केसरी असतील, जसे मैदान असतात तसं आमच्या देसाईचं आहे. कारण का या मैदानासाठी महाराष्ट्रातील सर्व जे नंदी असतील टॉपचे हे येण्यासाठी इथं प्रयत्न करत असतात, त्यांनाही त्या मैदानात येण्याची उत्सुकता असते. त्यासाठी आमच्या देसाईचं मैदान हा खूप वर्षापासून हा एक नावलौकिक झालेला मैदान आहे.
दादा, आपण बघतो ना की देसाईचं मैदान आहे तो सव्वीस जानेवारी अ, याच दिवसापासून चालू होतो.
बघा, देसाईचं सव्वीस जानेवारीला मैदान हा खरोखर एक मानाचा मैदान ठरला जातो. त्याच्यानंतर देसाईला मैदानही होत असतील, पण आम्हाला सर्वात जास्त आम्ही श्रेय जर देत असू तर सव्वीस जानेवारीच्या देसाईच्या मैदानाला आम्ही हा श्रेय देत असेल.
दादा, आपण मागच्या वर्षी बघितलं होतं पंढरीशेठ फडके जे आपल्या मैदान आहे ते देखील गेल्या वर्षी या मैदानाला आले होते आणि आपल्या अड्ड्याची शोभा वाढवली होती.
पंढरी पंढरीशेठ फडके यांच्याबद्दल बोलावं तेवढं कमी आहे, कारण या आम्हाला एक आदर्श व्यक्तिमत्व होतं ते म्हणजे पंढरीशेठ फडके. कारण आम्ही जरी कुठे चुकलो असेल तर अशा माणसाकडून आदर्श घेण्यासारखे माणूस होतं पंढरीशेठ. कारण का सातत्याने बैलगाडी शर्यतीमध्ये ज्या ज्या चुका असतील, ज्या ज्या काही गोष्टी असतील ते पंढरीशेठच्या माध्यमातून आम्हाला समजायच्या. कारण का पंढरीशेठ काय सांगायचं, ठाणा रायगड हे दोघं आपण भाऊ भाऊ आहोत, दोघांनी एकत्र मिळून कुठल्याही गोष्टी करा. कारण पंढरीशेठ आज जरी नसले तरी गुरुनाथ शेठ असतील, मंगेश शेठ असतील, यांनी कधी या ठाणे रायगडला पंढरीशेठची कमी भासून द्यायला नाही पाहिजे. व्यवस्थित या ठाणा रायगडला एकत्र घेऊन काम केलं पाहिजे, माझं तर सांगणं. कारण पंढरीशेठ ज्या टायमाला आता लाचच्या मैदानावर इथं आले उसा आपल्या देसाईला, त्या टायमाला संपूर्ण पब्लिकचा आक्रोश होता की पंढरीशेठ आलेत म्हणून, की एक असा गाडा मालक होता की पंढरीशेठ तो सगळ्यांच्या मनावर राज्य करून गेलेला गाडा मालक आहे. पंढरीशेठची शर्यत खेळायची म्हणजे खूप म्हणजे दिवाळीचा सणच समजा पंढरीशेठची, कुणी पण खेळा एकदम हसून खेळून किती लाखावर तुम्ही बोलतील तेवढ्यावर किती बैल कुठली सांगतील ती, साईड कुठली सांगतील ती, असा माणूस आमचा पंढरीशेठ होता. आणि या माणसासारखा माणूस परत या बैलगाडी क्षेत्रामध्ये होणं नाहीये.
मिलिंदा, अ, मिलिंदा, तुम्ही आज देसाईच्या अड्ड्यामध्ये काय सांगाल त्याबद्दल?
नमस्कार. बघा, देसाईचा अड्डा हा नामांकित अड्डा आहे आणि प्रत्येक गाडा मालकाला आपला बैल त्या देसाईच्या अड्ड्याला पळवायचा असतो. जसं आपण आकाश शेठ आणि सगळं संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे का पुसेगाव स सारख्या मैदानामध्ये प्रत्येक बैलगाडा मालक हा पळवण्यासाठी इच्छुक असतो. तसा आम्ही देसाईच्या अड्ड्याला पळासाठी इच्छुक असतो. आमचा बैल आम्ही इथं पळवायचा आहे म्हणून त्यासाठी आम्ही फाटीचं नियोजन बघायला आलो होतो मैदानामध्ये. मैदानामध्ये नियोजन बघितल्यावर त्या सुंदर असं पारदर्शक चांगलं नियोजन केलं आहे. सगळ्या थांबायला जागा वगैरे व्यवस्थित आहे, बैल बांधायला व्यवस्थित जागा आहे. ते बघितल्यानंतर आपले आयोजक रवी शेट्टी भेटले, त्यांनाही भेटलं, इकडचे गावकरी भेटले, त्यांना भेटून आनंद झाला आणि सुंदर असं नियोजन केलं. आणि आमची पण बैल इथे सावली मैदान आपला पारंपरिक जो मैदान आहे तिथंच पळायला येणार.
नमस्कार.
अ, रविदा, आता आपलं देसाईचं मैदान आहे, आता आकाश शेठ मी शेठ पण आले होते मैदानामध्ये, अ, तर कसं काय मैदान नियोजन झालं आहे?
नियोजन एकदम शिस्तबद्ध होणार आहे.
ट्रॉफिकची वगैरे काय काळजी करायची गरज नाही आहे. आजच आम्ही ट्रॉफिकच्या साहेबांना भेटून आलो, सिनियर साहेबांना. ते जे आपल्या गावातून येण्या जाण्याचे चार मार्ग आहेत, त्या चारही मार्गांवर ट्रॉफिक पोलीस आणि हे दुसरे पोलीस स्टेशनचे पोलीस पण येणार आहेत आपल्याकडे, खाकीवाले.
हं.
म्हणून ती चिंता तर नाहीच आहे आपली.
अ, मैदानाचं नियोजन कसं काय आहे? अ, पार्टी वगैरे कशी काय झाली?
फाटी एकदम व्यवस्थित केलेली आहे. आपल्या फाटीत काय दगडा वगडाचा विजय विषयच नाही आहे. शेतजमीन आहे आणि काळी माती, नरम माती आहे. बैलांना पळायला वगैरे काही त्रास होणारच नाही.
अ, दादा, शर्तींचं कसं काय, म्हणजे की आतापर्यंत किती शर्ती जमल्यात, काय तुमच्या अंदाजे सांगू शकता का?
शर्यती भरपूर जमलेल्या आहेत आणि मोठ्या मोठ्या जमलेल्या आहेत. प्रत्येकाचं म्हणणं कसा, डायरेक्ट ओपन करू नका.
हं.
आणि <clears throat> बाईंच्या पण शर्ती, राहुल बाईच्या पण जमलेल्या आहेत, संदीप बाईच्या पण आणि मिलिंद शेठच्या पण शर्यती जमलेल्या आहेत.
हं.
पर फक्त काय ओपन नका करू, आता उद्या ओपन होतील सर्व शर्यती.
उद्या होतील का?
हो,
दादा, जी घाटावरनं मंडळी आहेत ते त्यांची कशी काय सुविधा केली आपल्याकडे राहायची?
राहायची सुविधा भरपूर केलेली आहे. आता माझ्याजवळ तर इथे जर रात्री बैलं आली तर पन्नास एक बैल बांधू शकतो बाहेर, एवढं मैदान आहे.
हं.
आणि तुम्ही जर बघितलं ना फिरून तर माझ्याकडे तीन एक ए सी रूम आहेत. परत मोठा लग्नाचा हॉल आहे, पॅक हॉल, तो पण त्यांना शंभर दीडशे लोक राहू शकतात, एवढी जागा आहे आपल्याकडे.
दादा, तुम्ही सव्वीस जानेवारी मैदानात कोणकोणते बैल उतरवणार आहात?
मी उतरणार आहे, भरपूर बैलं होती प्लॅनिंगमध्ये, पण.
हं.